shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हरियाणा येथे पाठविलेला 10 लाख रुपये किमतीचा माल पोहोच न करता ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाची फसवणूक करण्याची घटना केडगाव येथे घडली. दत्तात्रय जयसिंग जाधव यांचे केडगाव बायपास चौक येथे श्री सावता ट्रान्सपोर्टचे कार्यालय आहे. जाधव यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गौतम कुमार, इरफान नूर मोहम्मद व ट्रक चालक शाद जफरू मोहद या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्यावसायिकाच्या कुटुंबावर 15 जणांच्या टोळक्याने कुऱ्हाड दांडक्याने हल्ला केल्याची घटना तारकपूर परिसरातील कंवरनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी विष्णू ईश्वरदास नवलानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा रुग्णालयातून बनावट दिव्यांग प्रमाणपत्र काढल्याने 4 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला असून ही प्रक्रिया कोणी आणि कशी राबविली याबाबत पोलिसांकडून जिल्हा रुग्णालयाच्या विचारणा करण्यात आली आहे. तसेच पत्र बुधवारी तपासणी पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांनी जिल्हा रुग्णालयास दिले. त्यामुळे आतापर्यंत दिलेल्या सर्वच प्रमाणपत्राची चौकशी होणार असल्याने अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचेही धाबे दणाणले आहेत. शहरात मोकाट जनावरांनी धुमाकूळ घातला असून रस्ते, चौक, मोकळे मैदान व नागरी वसाहत परिसरात जनावरांचा वावर वाढल्याने छोट्या मोठ्या अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. या जनावरांना आळा घालण्यासाठी महापालिकेने मोकाट जनावरे पकडण्याची विशेष मोहीम हाती घेतली आहे. त्यामुळे नागरिकांनी त्याकडील पाळीव जनावरे बाहेर सोडू नये, अन्यथा ते पकडले जातील असा इशारा मनपा प्रशासनाने दिलाय. जीवे मारण्याची धमकी देत शहरातील एका 12 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आली. हा प्रकार 30 ऑगस्ट रोजी घडलाय. कोतवाली पोलीस ठाण्यात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरी कोणी नसताना आरोपी पीडितेच्या घरी आला व त्याने अल्पवयीन मुलीला जीवे मारण्याची धमकी देत अत्याचार केला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.